नमस्कार, मी Akkalwar sir, संचालक Parishram Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. आजपर्यंत जे काही एक्झाममध्ये आलेले प्रश्न आहेत तेही आपण यामध्ये बघणार आहे. ठीक आहे, तर पहा काळजीपूर्वक लक्ष द्या. त्यामध्ये प्रकार नंबर 1 दिला आहे. प्रश्न असा आहे पहा, 66 78 324 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत किती? कोणती किंमत काढायची आपल्याला? स्थानिक किंमत. किमतीचे दोन प्रकार कोणते? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यामध्ये. ठीक आहे ना. तर पहा स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत नेमकी कशी काढून घ्यायची. तर पहा या ठिकाणी 7 अंक इथे दिसत आहे. यांनी काय म्हणत आहे, या अंकाची स्थानिक किंमत काढा. हा अंक मी इथे लिहून घेतोय पहा परत, 66 78 324 येईल लक्षात. आता करायचं काय नेमकं, स्थानिक किंमत म्हटलं तर स्थानाकडे लक्ष द्यायचं. हे झालं स्थान आणि हे स्थान तर दिलं, प्रत्येकाचं स्थान शून्यच्या रूपात द्यायचं इथे. हे झाली याची स्थानिक किंमत. येईल लक्षात. त्याने जर म्हटलं असं 3ची स्थानिक किंमत किती, 3च्या खाली इथे 3 लिहा, त्याच्यानंतर 2 घरं आहेत म्हणजे 2 अंक दिसत आहे तुम्हाला, 2 0 द्या. 3ची स्थानिक किंमत 300, 7ची स्थानिक किंमत किती झाली 70,000. ठीक आहे, 6ची स्थानिक किंमत म्हटलं तर काय होईल, 1 2 3 4 5 6 अशी 0 येईल. येईल लक्षात. आता ही झाली स्थानिक किंमत. समजा तुम्हाला जर म्हटलं 7ची दर्शनी किंमत किती, तर काय कराल, 7ची दर्शनी, दर्शनी म्हणजे काय, फेस व्हॅल्यू म्हणजेच काय, जे दिसते तेच, हे 7च उत्तर राहील त्याचं. त्याने जर म्हटलं 3ची दर्शनी किंमत किती, तर 3ची दर्शनी किंमत काय राहील, 3च राहील. येईल लक्षात. पहा एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही सारखीच असते. ठीक आहे, पहा यांनी जर म्हटलं 4ची दर्शनी किंमत किती, तर 4च आहे, आणि 4ची स्थानिक किंमत किती, तर याचंही उत्तर 4च आहे. येईल लक्षात. पण आता सध्या या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते किती आहे, तर 70,000. येईल लक्षात. हे उत्तर लिहून टाका तुम्ही 70,000. ठीक आहे, चला यानंतरचा प्रश्न बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 1 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे पहा, 25 78 430 या संख्येतील 5 या अंकाची स्थानिक किंमत किती. आता काय विचारलं आहे, 5 या अंकाची स्थानिक किंमत किती. मग कसं सोडवता येईल, हे पूर्ण संख्या या ठिकाणी लिहून घेतोय आहेत पहा, 25 78 430. येईल लक्षात. आता करायचं काय, 5 या अंकाची स्थानिक किंमत म्हटलं म्हणजे याचं स्थान इथे दिसत आहे आपल्याला, 5 लिहून टाका आणि याची रेट काय 1 2 3 4 5, म्हणून इथे काय द्या 5 0 देऊन द्या. याचा अर्थ आपलं उत्तर काय तर 5 लाख असं होईल. येईल लक्षात. चला त्यानंतरचा प्रकार बघू आपण, प्रकार नंबर 2. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 2 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटला आहे, 56 78 15 या संख्येतील 7 या अंकाची दर्शनी किंमत किती. आता काय म्हटलं आहे पाहिजे, दर्शनी किंमत. येईल लक्षात. काय विचारलाय, दर्शनी किंमत म्हणजे काय. आता हे जी संख्या इथे लिहून घेतो आहेत पहा, हा 56 78 15. येईल लक्षात. कोणती संख्या, 7, मग 7ची दर्शनी किंमत हा 7च राहील.
येईल लक्षात? इथे काही शून्य वगैरे काहीही द्यायची गरज नाही. दर्शनी किंमत म्हणजेच काय, जे दिसते तीच किंमत. येईल लक्षात? मग या गणिताचं उत्तर काय आलं आपलं, फक्त हे 7. येईल लक्षात? चला त्यानंतरचं परत एक बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तो 2, प्रश्न क्रमांक दुसरा, 15 18 172 या संख्येतील 8 या अंकाची दर्शनी किंमत किती? काय विचारलाय परत? दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे काय, जे दिसते ते, म्हणजे याचं उत्तर 8च राहील. मग पहा इथे लिहून घेऊ आपण 15, त्यानंतर 18, 172. आता याची काय दर्शनी किंमत कशाची विचारली, 8ची, मग 8 इथे काढून टाका, बस झाला. हे झाली आपली काय दर्शनी किंमत. येईल लक्षात? चला त्यानंतरचा प्रकार बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 3, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलाय, 32 56 84 या संख्येतील 5ची स्थानिक किंमत व 6ची दर्शनी किंमत यातील फरक किती? येईल लक्षात? 5ची स्थानिक किंमत व 6ची दर्शनी किंमत. आता दोघांमधला आपल्याला फरक विचारला आहे. फरक म्हणजे काय, वजाबाकी करायची आहे. मग पहा अंक लिहून घेतोय किंवा संख्या लिहून घेतोय, 32 56 84. ओके, चला मला सांगा काय म्हटलं, 5ची स्थानिक किंमत. 5ची स्थानिक किंमत बघा इथे आहे 5, या 5ची स्थानिक किंमत किती राहील, 5000. ओके, त्यानंतर 6ची दर्शनी किंमत, 6ची दर्शनी किंमत म्हटलं आहे, 6ची दर्शनी किंमत काय राहील, 6च राहील. पहा 6ची दर्शनी किंमत काय राहील, 6च, बस झाला. याच्यामधला फरक म्हणजे ही वजाबाकी. हे झालं आपलं उत्तर. आता निघणारा काय राहील आपलं, हे उत्तर राहील. पहा लक्ष द्या, 0मधून 6 जात नाही, 1 घेतला, 10मधून 6 गेले 4 राहिले, हा एक इथे आला. मला सांगा या 500मधून 1 काढा, या पूर्ण 500मधून जर 1 काढलं तर काय राहते, 499. म्हणजे हे झालं आपलं उत्तर. फरक किती आहे पहा, 4994 हा फरक निघेल. येईल लक्षात? चला याच पद्धतीचं परत एक बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 3, प्रश्न क्रमांक त्यामधला 1 काय म्हटलं आहे, 87 65 149 या संख्येतील 1ची स्थानिक किंमत व 9ची दर्शनी किंमत यातील फरक किती? 1ची स्थानिक किंमत, 9ची दर्शनी किंमत यातील फरक विचारला आहे परत आपल्याला. लिहून टाकतोय पहा, 87 65 149, 87 65 149. मला सांगा एक कुठे दिसत आहे या ठिकाणी, ही झाली आपली स्थानिक किंमत 100. ओके, त्यानंतर म्हटलं 9ची दर्शनी किंमत यातील फरक. आता 9ची दर्शनी किंमत म्हणजे 9, इथे 9च राहील आणि यामधला फरक विचारला, बस झालाय. मला सांगा 100मधनं 9 गेले 91 राहिले, बस झालाय. हे 91 आपलं उत्तर. ओके, लिहून टाका 91. चला त्यानंतरचा प्रकार बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 4, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे पहा, 5336 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? फरक म्हणजे काय हे लक्षात आलं पाहिजे तुमच्या. फरक म्हणजे काय तर वजाबाकी आपल्याला करायची आहे. तर काय करता येईल पहा, ही संख्या लिहून घेतोय मी या ठिकाणी पहा, 5336. येईल लक्षात? आता स्थानिक किमतीतील फरक विचारला आहे कोणत्या तीन अंकाच्या, मग तीन अंकाच्या स्थानिक किंमती ह्या 2 निघेल. कोणत्या कोणत्या पहा, या अंकाची स्थानिक किंमत किती मिळते तुम्हाला 300 आणि या अंकाची स्थानिक किंमत किती मिळते तुम्हाला 30. येईल लक्षात? कारण या अंकानंतर 2 अंक आहे आणि या अंकानंतर 1 अंक आहे, म्हणजे इथे 2 0 आणि 1 0 लागला आहे. आणि फरक म्हटलं म्हणून काय करायचं आहे, वजाबाकी. ओके, मग मला सांगा 300मधून 30 गेले, राहिले किती, तर 270. हे झालं आपलं उत्तर. किती झालं, 270. येईल लक्षात? चला या पद्धतीचं परत एक गणित बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 4, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे पहा, 83 76 72 या संख्येतील 7 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. परत स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे, कोणता अंक तर 7. ठीक आहे, ही संख्या पूर्ण इथे लिहून घेतो आहेत मी, 83 76 आणि हे लिहितोय मी 72. ओके, आता यामध्ये 7 या अंकाची स्थानिक किंमत किती, तर पहा या ठिकाणी 2 7 दिसत आहे, म्हणजे या 7ची स्थानिक किंमत आहे किती, किती हजार आहे, 7000, आणि या 7ची किती आहे तर 70 आहे. ठीक आहे, आता स्थानिक किमती काढून घेतले आपण, आता त्यातला फरक काढायचा आहे. काय होईल पहा, 0मधून 0 0 राहिले, परत तिथून 0मधून 7 जात नाही, 1 घेतला, 10मधून 7 गेले 3 राहिले, हा एक इथे, 70मधून 1 गेला 69 राहिले. याचा अर्थ आपलं उत्तर किती, 6930. येईल लक्षात किती, 6930. चला त्यानंतरचा प्रकार बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 5, प्रश्न क्रमांक त्यामधला 1 किंवा पहिला काय म्हटलं आहे पहा, 18 65 63 म्हणजेच काय 1,86,563 या संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. आता यामध्ये काय विचारलं आपल्याला, ही बेरीज विचारली आहे. मग काय करता येईल, पहिले स्थानिक किंमत काढून घेऊ आपण. पहा 18 65 63 या ठिकाणी लिहून टाकतो, 18 65 आणि 63. ठीक आहे, आता 6 या अंकाच्या म्हटलं आहेत, 6 2 अंक दिसत आहे या ठिकाणी, मग या 6ची स्थानिक किंमत पहा. ठीक आहे, आणि या 6ची स्थानिक किंमत किती, 60. यांची काय करायची आपल्याला बेरीज. ओके, हे किती 0 0 0, हा 6, हा 0 आणि हा 6, म्हणजे उत्तर काय 6060, 60 60 असं उत्तर मिळते आपल्याला. ठीक आहे, चला लिहून टाका. याच्या पूर्वीच्या याच्यामध्ये आपण वजाबाकी केली, आता काय म्हटलं आहे बेरीज. ठीक आहे ना, चला त्यानंतरचा परत एक गणित बघू आपण. पहा प्रकार नंबर 5, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे, 18 188 या संख्येतील 1 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. बेरीज करायची आपल्याला त्याच पद्धतीने. पहा ही संख्या इथे लिहून घेतोय मी 18 188. येईल लक्षात? चला काय होईल, या एकची स्थानिक किंमत पहा, 1 दिला, 1 2 3 आणि 4. ठीक आहे, आणि या एकची स्थानिक किंमत किती, 100. बस झाली, यांची बेरीज करायची आहे. काय होईल, हा 0 0 1 0 आणि 1 म्हणजे काय 10100 असं हे उत्तर मिळते आपल्याला. किती, 10100. व्यवस्थित लिहून टाका. चला त्यानंतरचा प्रकार बघू आपण.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 6 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलाय, खालीलपैकी कोणत्या संख्येत 5 या अंकाची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे? काय म्हटलंय, सर्वाधिक कोणत्या संख्येची स्थानिक किंमत आहे या ठिकाणी पहा. तर या ठिकाणी 5 दिसत आहे, या 5ची स्थानिक किंमत किती दिसत आहे? 500. ओके, या 5ची इथे लिहून घेतोय किती आहे? 5000. या 5ची पहा इथे दिसत आहे 1 2 3 4 0 आणि या 5ची फक्त इथे आहेत 50. येईल लक्षात? मग मला सांगा या ठिकाणी सर्वात मोठी संख्या कोणती दिसत आहे तुम्हाला? इथे पहा 50,000. येईल लक्षात? याच्या तुलनेत, या 3 याच्या तुलनेत ही संख्या सर्वात मोठी आहे, म्हणजे उत्तर काय आपलं 3 नंबर. या ठिकाणी 5 या अंकाची स्थानिक किंमत ही सर्वाधिक आहे. येईल लक्षात? चला परत एक गणित पाहू याच पद्धतीचं. पहा प्रकार नंबर 6 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे? 4 या अंकाची. ठीक आहे, तर पाहून घेऊ त्याच पद्धतीने काढून घेऊ. इथे 4 दिसत आहे तुम्हाला, 4 नंतर किती घर आहे? 2, म्हणून 2 0 देऊन द्या. इथे बघा 4 आहे, 4 नंतर किती अंक आहे त्याचे 0 देऊन द्या. ठीक आहे, इथे बघा या ठिकाणी 4 दिसत आहे, इथे 2 घर आहे म्हणजे 2 0 द्या. याही ठिकाणी 4 आहे, इथे एकच 0 द्या कारण एकच घर आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा सर्वाधिक रेट कुठे दिसत आहे तुम्हाला? या ठिकाणी 4000. बघा इथे 400 आहे, इथे 400 आहे, तिथे 40च आहे, म्हणजे उत्तर काय आपलं हे 4000 सर्वाधिक याची किंमत राहील. ठीक आहे, चला त्यानंतरचा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 7 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे पहा, 1234.567 यामध्ये 7ची स्थानिक किंमत किती? आता स्थानिक किंमतच काढायची, आपण पॉईंट दिसत आहे या ठिकाणी. ठीक आहे ना, मग काय करता येईल पहा. आता या ठिकाणी पॉईंटला खूप महत्त्व असते, मग ते कशा पद्धतीने सोडून घ्यायचं पहा, हे सर्व लिहून टाकतो संख्या या ठिकाणी पहा 1234.567. ओके, आता आपल्याला रेट कशाची काढायची? 7ची. 7 इथे लिहून घेतोय मी असाच. ओके, आता पॉईंट महत्त्वाचा असतो, मग हा पॉईंटच्या जवळ इथं बरोबर पॉईंट देऊन द्या. याच्या पलीकडे किती घर आहे? 2, मग याचे 2 0 देऊन द्या, म्हणजे या गणिताचं उत्तर काय 0.007. आता पॉईंटच्या पूर्वी आपण काय लिहित असतो? या पॉईंटच्या पूर्वी 0, म्हणजे आपल्या या गणिताचं उत्तर काय 0.007. येईल लक्षात या पद्धतीनं. आता जर तुम्हाला म्हटलं असतं की 6ची स्थानिक किंमत काढा, 6 लिहिलं असतं, 1 0 पॉईंट आणि 0 म्हणजे 0.06 असं दिलं असतं. येईल लक्षात? आता जर तुम्हाला म्हटलं असतं 4ची स्थानिक किंमत किती? 4.000. आता मला सांगा 4 नंतर जर पॉईंट आला या शून्याला काही महत्त्व असते का? बिलकुलही नसते. म्हणजे या 4ची स्थानिक किंमत किती म्हटलं 4च राहील, परंतु या 3ची जर म्हटलं तर काय येईल? 30 येईल. येईल लक्षात? कारण 3 नंतर एक घर आहे, मग 1 0 राहील. त्यानंतर जर 1चीच म्हटलं डायरेक्ट तर काय येईल? 1 असा लिहून घ्या, 1 2 3 0, 1 2 3 0. येईल लक्षात? या पद्धतीनं पॉईंटच्या स्थानिक किमती निघते. ठीक आहे ना. चला तर या गणिताचं उत्तर काय मग आपलं सध्या 0.007. येईल लक्षात? चला लिहून टाका, परत एक गणित बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 7 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे 181.630, 181.630 यामध्ये 8ची स्थानिक किंमत किती? 8ची स्थानिक किंमत काढायची आहे. ही पूर्ण संख्या इथे लिहून घेतो 181.630. चला स्थानिक किंमत कशाची पाहिजे? 8ची. हा 8 इथे लिहून घ्या आणि इथे एक शून्य द्या. इथे पॉईंट आहे, इथे कितीही शून्य दिले तर काहीही फायदा नाही. येईल लक्षात? काय करायचं आहे फक्त तुम्हाला पॉईंटच्या अगोदर, येईल लक्षात? म्हणजे याचं उत्तर काय म्हणू शकतो आपण, फक्त 80 असंही उत्तर म्हणू शकतो. येईल लक्षात? चला लिहून टाका याचं उत्तर काय तर 80. चला त्यानंतरचा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 8, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला 82.9467 यामध्ये 9 व 7च्या स्थानिक किमतीतील फरक किती? 9 व 7च्या स्थानिक किमतीतील फरक किती? याच्या पूर्वीच्या प्रकारामध्ये आपण बघितलं होतं की पॉईंटमध्ये स्थानिक किंमत कशी काढायची, ही लक्षात. मग आता त्यामधला आपल्याला काय काढायचं आहे, फरक काढायचा आहे. मग पहा हे लिहून घेतो आहे संख्या या ठिकाणी, पहा 82.9467. ओके, काय म्हटलं 9 आणि 7, मग 9ची स्थानिक किंमत पहिले काढून घेऊ. पहा 0.9, आता इथे शून्य दिले नाही दिले तरी चालते असे. ओके, या 9ची स्थानिक किंमत किती 0.9. आता 7ची स्थानिक किंमत किती मग पहा या 7ची स्थानिक किंमत किती तर 0.0007 बस झाला आहे. याच्यामधला फरक म्हणजे आपलं उत्तर. पहा 9ची स्थानिक किंमत किती 0.9 आणि 7ची स्थानिक किंमत 0.007, याच्यामधला फरक म्हटलं म्हणून वजाबाकी आपण करत आहे. येईल लक्षात? तर पहा आता काय होईल, 0मधून 7 जात नाही, 1 घेतला म्हणजे 10मधून 7 गेले, या ठिकाणी 3 लिहिले मी, हा एक इथे आला, परत इथे 1 घेतला, 10मधून 1 गेला 9 राहिले, परत एक इथे आला, हा एक इथे घेतला, म्हणजेच काय 10मधून 1 गेला 9 राहिले, हा एक इथे आला. आता पहा 9मधून 1 गेला इथे राहिले 8, इथे पॉईंटच्या खाली पॉईंट आणि इथे 0 जसेच्या तसा, म्हणजे उत्तर काय राहिलं तुमचं 0.8993, 0.8993 हे झालं आपलं उत्तर. येईल लक्षात? स्थानिक किंमत व्यवस्थित लिहून टाका आणि त्याची वजाबाकी करा. चला त्यानंतरचा प्रकार बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 8 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा 81.87651 यामध्ये 7 व 6च्या स्थानिक किमतीतील फरक किती? त्याच पद्धतीने फरक काढायचा आहे आपल्याला. पहा ही संख्या पूर्ण इथे लिहून घेतो आहेत. पहा 81.87651 येईल लक्षात? चला 7 म्हटलं आहे म्हणजे 7ची किंमत काय येईल, स्थानिक किंमत पहा 0.07. ओके, आणि 6ची स्थानिक किंमत किती येईल इथे 6 आहे पहा 0.006, यांची वजाबाकी म्हणजे आपलं उत्तर राहील. ओके, आता हे घर सारखं करून घेतो म्हणजे इथे एक शून्य वाढवून द्या, बस झालाय. आता काय होईल पहा, 0मधून 6 जात नाही, 1 घेतला म्हणजे 10मधून 6 गेले 4 राहिले, हा एक इथे आला, 7मधून 1 गेला 6 राहिले, त्यानंतर 0मधून 0 इथे पॉईंट आणि इथे 0, म्हणजेच काय राहिलं उत्तर आपलं हे 0.064. येईल लक्षात? काय 0.064 लिहून टाका व्यवस्थित. त्यानंतरचा प्रकार बघू आपण आता.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 9 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे, 24 33 45 या संख्येतील 2 नंतर येणाऱ्या 4ची स्थानिक किंमत ही 3 नंतर येणाऱ्या 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. पट म्हणजे काय तर भागाकार करणे. ठीक आहे, पहिले संख्या काढून घेऊ नंतर भागाकार करू. तर पहा लक्ष द्या काय म्हटलं आहे, हा संख्या लिहून घेतो आहे 24 33 45. पहा 24 33 45. आता काय म्हटलं आहे त्यांनी, या संख्येतील 2 नंतर येणाऱ्या 4ची, हे बघा 2 नंतर येणाऱ्या 4ची याची स्थानिक किंमत किती आहे पाहू. 2 नंतर येणाऱ्या 4ची म्हणजे हा 4 लिहून घेतो आहे मी आणि 1 2 3 4 याच्यावर 4 0 देतो आहे 4. ओके, म्हणजे 2 नंतर येणाऱ्या 4ची स्थानिक किंमत किती, 40,000. त्यानंतर स्थानिक किंमत ही 3 नंतर येणाऱ्या 4च्या, आता 3 नंतर येणारा 4 आहे बघा इथं आहे, 3 नंतर येणारा 4, मग या 4ची स्थानिक किंमत किती, 4वर 1 0, म्हणजे हे किती राहिले फक्त 40. हे लक्षात. आता यांनी म्हटलं आहे पहा 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, पट म्हणजे भागून टाकणे, बस झाला आहे. आता पहा 0 0 कटला आणि 4 1 4 4 1 4 हा कटला, किंवा 40 1 40 डायरेक्ट काढू शकता तुम्ही. म्हणजे उत्तर किती मिळते तुम्हाला, 1000 पट असं हे उत्तर मिळते. किती, 1000 पट. ठीक आहे ना. चला त्यानंतरचं परत एक गणित बघू याच पद्धतीचं. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर 9 प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे पहा, 26 56 41 या संख्येतील 2 नंतर येणाऱ्या 6ची स्थानिक किंमत ही 5 नंतर येणाऱ्या 6च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. पट म्हटलं आहे, परत त्याच पद्धतीचं गणित. पट म्हणजे काय तर भागाकार करणे. पहिले स्थानिक किमती काढून घ्यायच्या, काय 26 56 41 हे लिहून घेतो आहे, 26 56 41 हे लिहून घेतलं आहे. पहा आता काय म्हटलं, 2 नंतर येणाऱ्या 6ची, हे बघा 2 नंतर येणाऱ्या 6ची म्हणजे हा 6 इथे लिहिला, 1 2 3 4 याच्यावर 4 0 1 2 3 4. ठीक आहे. त्यानंतर काय म्हटलं आहे पहा, 5 नंतर येणाऱ्या 6च्या, आता 5 नंतर पहा, हे बघा 5 नंतर 6 म्हणजे या 6ची स्थानिक किंमत 6वर 1 2 0 म्हणजे 6वर 1 आणि 2 0. याचा अर्थ याचं उत्तर काय येईल पहा, 600 1 600 आणि 600 1 600 म्हणजे किती राहिला पट ते 100 पट असं हे उत्तर राहील. येईल लक्षात. चला लिहून टाका, त्यानंतरचा प्रकार बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 10 प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे पहा, 6 स्टार स्टार 7 या 4 अंकी संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून, समान अंक आहे इथे आणि इथे, इथे जर 5 आला इथे 5, इथे 4 आला 4, जो येईल तो, ठीक आहे ना, समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 450 आहे, तर तो अंक कोणता? तर तो अंक शोधायचा आहे आपल्याला. पहा आता पहा, या गणितामध्ये आपल्याला अतिशय शॉर्टकटमध्ये जाता येते, डायरेक्ट उत्तरावर जाता येते. ते कसं? जो फरक म्हटला जाते ना, हा जो फरक आहे 450, बघा हा जो 450 फरक आहे, हा जो पहिला अंक आहे इकडनं, ठीक आहे ना, डावीकडनं जो पहिला अंक आहे याच्या नंतरचा अंक म्हणजे आपलं उत्तर. मला सांगा 4च्या नंतर कोणता अंक येत असतो? 5. 5च आपलं उत्तर आहे की त्या याच्या नंतरचा अंक काय राहील, हा काय राहील, हा उत्तर राहील. म्हणजे उत्तर हे 5 असायला पाहिजे या गणिताचं. तरीसुद्धा आपण सोडून पाहू 5 उत्तर कसं काय. आता पहा लक्ष द्या, हे लिहून घेतो आहे मी 6 स्टार स्टार 7 हे लिहून घेतलं आहे. आता पहा हे 5 उत्तर म्हणत आहे ना, ठीक आहे, हे 5 उत्तर आपण या ठिकाणी लिहून घेऊ, इथे 5 आणि इथे 5, म्हणजे काय होईल 65 57 असं उत्तर असायला पाहिजे, ठीक आहे ना. आता पहा या 5ची स्थानिक किमतीतील फरक जे आहे किती असला पाहिजे आपला, 450 असला पाहिजे, ठीक आहे. तर पहा या 5च्या स्थानिक किंमत किती आहे तर 500 आणि या 5ची स्थानिक किंमत किती आहे तर 50. येईल लक्षात? याच्यामधला जो फरक आहे तो किती असायला पाहिजे आपला, 450 असायला पाहिजे. पहा 500मधून 50 काढा, 450 तुमचं उत्तर मिळते. येईल लक्षात? याचा अर्थ आपल्याला हे गणित सोडून पाहायची काहीही गरज नाही. काय म्हटलं आहे, जो फरक म्हटला आहे त्याच्यातला इकडला पहिला अंक बघायचा. 5 आहे, इथे 4 आहे म्हणून उत्तर काय 5, इथं 8 असेल तर उत्तर 9, इथे जर 6 असेल तर उत्तर 7. येईल लक्षात? चला या पद्धतीचं परत एक गणित बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा 10, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा. काय म्हटलं आहे पहा, 6 स्टार स्टार 81 या 5 अंकी संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 8100 आहे. किती आहे? 8100 आहे. तर तो अंक कोणता? मग शॉर्टकट टेक्निक माहिती आहे तुम्हाला काय करायचं, या 8च्या नंतरचा अंक म्हणजेच उत्तर आपलं काय राहील 9, 9 असायला पाहिजे. तरी आपण चेक करून पाहू, ठीक आहे ना. चला काय करता येईल, ही संख्या इथे लिहून घेतोय 6 स्टार स्टार आणि 81, ठीक आहे. आता 9 उत्तर म्हटल्यानंतर इथे 9 ठेवून पाहू आणि इथे 9 ठेवून पाहू, येते का पाहू 8100 याच्यातला फरक. तर पहा या 9ची स्थानिक किंमत किती आहे 9000 आणि या 9ची किती आहे 900. येईल लक्षात? बस झाला आहे. पहा 9000तून 900 काढा, 8100च राहते. येईल लक्षात? लिहून टाका हे 8100, म्हणजे उत्तर काय आपलं हे 9 उत्तर राहील. येईल ना लक्षात? चला हे पूर्ण प्रकरण आपलं आज संपलेलं आहे. येईल लक्षात? या चॅप्टरमध्ये एवढे गणित दिले आहेत, एवढे गणित जर तुम्ही केले तर एकही प्रश्न तुमचा एक्झाममधला सुटणार नाही आणि चुकणार पण नाही. येईल लक्षात? चला तर इथेच थांबून जाऊ, भेटू आपण पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.